आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असलेले काका पुतणे म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. बारामती नगरपरिषद आणि माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित मेळाव्यात अजित पवारांनी शरद पवारांविषयी आपुलकीचा सूर लावला. मेळाव्यातील भाषणादरम्यान एका कार्यकर्त्याने काही पक्षातील पदाधिकाऱ्यांविरोधात काम केल्याची चिठ्ठी अजित पवारांना दिली. ती वाचताच त्यांच्या बोलण्यातला अंदाज बदलला आणि त्यांनी अचानकच शरद पवारांविषयी भावनिक शब्द काढले.
हे आता इथे मला हे खासदारकीला असं झालं, आमदारकीला असं झालं, तुम्ही अवघीच तसं काही सांगू नका. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला पवार अजित पवार. बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहींचं प्रेम साहेबांवर नसावं? असलं पाहिजे. माझाही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक हे फार चुकीचं आहे. अरे जरा दिलदारपणा वाढवा, मोठेपणा वाढवा, मनाचा मोठेपणा करा. त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना, एकमेकाला आधारच. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? हे कसं आपल्याला विचारता येईल? आणि आपल्या आता तुम्हाला बारामतीकरांनी दिलीच ना साथ, माळेगाव कारखान्याला दिली, आमदारकीला दिली, बदल झाला ना बाबा. त्याच्यामुळं मी आता तर मला खासदारकीला जे 48,000 मतं कमी पडली, त्यांनी मला मत दिलं नाही, आता याच्याकडे बघतो. अरे मग 1 लाख मतं कशी झाली असती? येडं का काय रे? अरे खुळच झाले. मित्रांनो, तसं नसतं. काही काही माणसं जोडायची असतात. काहींचं काही थोडंसं चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाह. काय हरकत काय? झालं गेलं गंगेला मिळालं, झालं गेलं करेला मिळालं, आणि तिथून सोनगावला नीरेला मिळालं, आणि तिथून चंद्रभागेला मिळालं. मित्रांनो, या इतक्या आपल्याला खूप अजून पुढे जायचंय रे, त्याच्यातनं फार काही आता त्या गोष्टीचा विचार करू नका. ह्यामध्ये 41च्या 41 बारामतीचे उमेदवार, 42 नगराध्यक्ष धरून 42, हे कसे निवडून येतील आणि 18 नगरपालिके नगरपंचायतीचे कसे येतील हे आपण बघू ना. त्यामध्ये त्यांनाही तुम्ही सांगा की बारामतीला जाताना बघताय तसं आपल्याला टप्प्याटप्प्याने जायचंय आणि आपली तेवढी धमक आहे ना, आपण जे बोलतो ते करतो. आपल्या मनगटामध्ये तेवढी जोर आहे, तेवढी ताकद आहे, ते करायची हिंमत आहे.
यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश देताना म्हटलं, पावसाळ्यात छत्र्या उगवतात तसं काही लोक निवडणुकीत दिसतात, पण नंतर गायब होतात. आपल्या सुखदुःखात खरे कार्यकर्तेच सोबत असतात. माझ्यावर ठेवलेला विश्वास मी कधीही खोटा ठरवणार नाही. या भाषणामुळे अजित पवारांच्या काकांबद्दलच्या प्रेमळ विधानांची पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.